धुळे जिल्ह्यातील मेंढ्यांच्या चोऱ्या थांबवा, महाराष्ट्र ठेलारी महासंघाची पोलीस प्रशासनाकडे मागणी. महाराष्ट्र ठेलारी महासंघाच्या वतीने पोलीस उपअधीक्षक विश्वजित जाधव यांना महाराष्ट्र ठेलारी महासंघाचे संस्थापक अध्यक्ष शिवदास वाघमोडे यांच्या नेतृत्वात निवेदन देण्यात आले. त्यांच्या निवेदनात म्हटले आहे की मागील तीन महिन्यांपासून मेंढपाळ ठेलारी समाज आपल्या मेंढ्यांना घेऊन स्थलांतरित झाला. त्या स्थलांतरित मेंढ्यांच्या वाड्यांवर मागील तीन महिन्यांपासून सतत मेंढ्यांच्या चोऱ्या होत आहेत. तसेच दिनांक एकतीस एक दोन हजार पंचवीस रोजी पाडळदे ग्रामपंचायत शिवारात भीमा चिंदा ठेलारी यांच्या वाड्यावर रात्री साडे अकरा ते बाराच्या दरम्यान चारचाकी गाडीवर चार पाच चोर मेंढ्या चोरीच्या उद्देशाने आले. याची चाहूल मेंढपाळ ठेलारी समाज बांधवाला लागले. त्यांनी आरडाओरड न करता आपल्या आजूबाजूला असलेल्या मेंढ्यांच्या वाड्यावरील मेंढपाळ ठेलारी बांधवांना कल्पना दिली व मदत करण्यास बोलविले. चारही बाजूने मेंढपाळ ठेलारी समाज बांधवांच्या मोटरसायकलचे लाईट पाहून तीन ते चार चोर पळून गेलेत. परंतु एक चोर व त्याच्याकडे असलेली मोठी चारचाकी गाडी पकडून चोराची झाडाझडती घेतली असता त्याच्या खिशात तीन इंची चाकू, चार बंदुकीच्या गोळ्या आढळून आल्यात. हे सर्व साहित्य व चोरास मेंढपाळ ठेलारी बांधवांनी नरडाणा पोलिसांकडे सुपूर्द केल्यानंतर लगेच जामीन मिळाला. सदर उर्वरित आरोपी चौकशीचा तपास नरडाणा पोलिसांनी योग्य पद्धतीने केलेला नाही. तसेच फरार आरोपींचा कुठल्याही प्रकारे शोध घेतला गेलेला नाही. तसेच जामिनावर सुटलेले आरोपी व आरोपी हे सराईत गुन्हेगार असल्याने येणाऱ्या पुढील काळात मेंढपाळ ठेलारी समाजाच्या वाड्यांवर चोऱ्या करण्यासाठी जातील आणि जर त्यांना चोरी करण्यास मज्जाव केलास तर वेळप्रसंगी मेंढपाळ ठेलारी समाजाचा जीव घेण्यासही मागे पुढे पाहणार नाहीत. तरी आपल्या स्तरावरून धुळे जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशनला सूचित करण्यात यावे की मेंढपाळ ठेलारी समाजाच्या वाड्यावर झालेल्या चोऱ्यांचा लवकरात लवकर तपास लावण्यात यावा व सापडलेल्या चोरांना कठोरात कठोर कार्यवाही करण्यात यावी व आपल्या स्तरावरून मेंढपाळ ठेलारी समाजास योग्य तो न्याय मिळवून द्यावा, अशी विनंती महाराष्ट्र ठेलारी महासंघाच्या वतीने करण्यात आली आहे.
अध्यक्ष शिवदास वाघमोडे. मागील तीन महिन्यापासून मेंढपाळ ठेलारी समाजाच्या वाड्यांवर सततच्या चोऱ्या चालू आहेत आणि त्या चोऱ्यांमध्ये मेंढपाळ ठेलारी समाजाच्या हजारो मेंढ्या आतापर्यंत चोरी गेल्या आहेत आणि त्या हजारो मेंढ्यांचे लाखो रुपये मेंढपाळ ठेलारी समाजाच्या खिशातनं हिरवून घेणाऱ्या चोरांना एकतीस एक दोन हजार चोवीस रोजी रात्री साडे अकरा ते बाराच्या दरम्यानमध्ये आमच्या मेंढपाळ ठेलारी समाज बांधवांनी सापळा लावून टाकला. पण आणि त्या सापळा लावायला चोरांपैकी तीन चोर पसार झाले आणि एक चोर त्याच्या जवळ असलेली फोर व्हीलर त्याच्या खिशाची झडती घेतली असता त्याच्या खिशामध्ये चार बंदुकीच्या कारतूस आणि एक चार इंची चाकू सापडून आला. हे सर्व नरडाणा पोलीस स्टेशनला आम्ही सर्व सुपूर्द केल्यानंतर फरार आरोपींची चौकशी किंवा फरार आरोपी सापडावा म्हणून सनी जो आम्ही आरोपी सापडून दिला होता त्याची कस्टडी घेणं गरजेचं होतं, परंतु त्या आरोपीला दोन दिवसात जामीन मिळून सनी फरार आरोपी आरोपी आजही आज आज ताब्यात फरार आहे. मग हे जर सराईत गुन्हेगार आता जो आरोपी पकडून दिला होता तोही सुटलेला आहे आणि जर ह्या सराईत आरोपींनी मेंढपाळ ठेलारी समाजाच्या वाड्यावर पुन्हा चोरी करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना जर चोरी करण्याचा मज्जाव घातला जर त्यांनी काही मेंढपाळ ठेलारी समाजावर प्राणघातक हल्ला करून सनी जर मेंढपाळ ठेलारी समाजाचा जीव गेला या हल्ल्यामध्ये तर याला जबाबदार कोण? या अनुषंगाने आज आम्ही माननीय एस पी कार्यालयामध्ये येऊन सनी एस पी साहेबांना समस्त मेंढपाळ ठेलारी समाजाच्या वतीने निवेदन दिलेलं आहे आणि जे फरार आरोपी त्यांना लवकरात लवकर धरून सनी योग्य ती आपल्या स्तरावर कठोर शिक्षा द्यावी आणि मेंढपाळ ठेलारी समाजाला न्याय मिळवून द्यावा अशी आम्ही समस्त मेंढपाळ ठेलारी समाजाच्या वतीने विनंती केली आहे. जय.